नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीने चांगलाच फटका त्या ठिकाणी दिलेला आहे. तर त्या ठिकाणी महाविकास आघाडीला चांगला दणका भेटलेला आहे, कारण महायुतीने एका हाती या ठिकाणी सत्ता मिळवलेली आहे. तर महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष असणारे कुठलाही एक पक्ष त्यांचा स्वतःचा साधा विरोधी पक्षनेता देखील स्थापित करू शकत नाही, एवढं देखील मत त्यांना मिळालं नाही किंवा एवढे देखील त्यांचे उमेदवार निवडून आलेले नाही. त्यामुळे या गोष्टीची सर्वच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. परंतु हे सर्व घडत असताना निकाल लागल्याच्या नंतर दहा दिवस झाले तरी देखील महायुतीकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण हे घोषित करण्यास त्यांच्याकडनं दिरंगाई होत होती आणि त्यामुळे सर्वच ठिकाणी याबाबत देखील वेगवेगळ्या चर्चा केल्या जात होत्या. असं बोललं जात होतं की एकनाथ शिंदे नाराज आहेत किंवा अजित पवार नाराज आहेत, अशा अनेक घटना अशा बातम्या समोर निघून येत होत्या. परंतु हे सर्व घडत असताना, हे सत्तानाट्य घडत असताना आता काल परवा जे आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस यांना भाजपकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत त्यांच्या शपथविधीची तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. पाच डिसेंबरला ही शपथविधी पार पडणार आहे आणि त्या दिवशी जे आहे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेणार आहे. परंतु त्यासोबत आता दुसरी दुसऱ्या चर्चांना मोठ्या प्रमाणात विधान आलेलं आहे, कारण दुसऱ्या चर्चा आता नेमकं मंत्री म्हणून कोण या ठिकाणी येणार किंवा मंत्रिमंडळामध्ये कोणाची वर्णी लागणार याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, यावेळेसच्या निवडणुकांमध्ये ज्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये दहा ते पंधरा बौद्ध आमदार निवडून आलेले आहेत. आमदार हे महायुतीकडून आहेत तर काही महाविकास आघाडीकडून आहेत. तर जे आमदार महायुतीकडून होते त्यांच्या आता मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची शक्यता आहे. तर असे ते कोणते आमदार आहेत आपण पाहणारच आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ टाकला होता की महाराष्ट्रामध्ये जवळपास दहा ते पंधरा बौद्ध आमदार निवडून आले तर ते कोणत्या मतदारसंघातून आणि किती किती मते मिळून ते निवडून आलेले आहे, ही संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल किंवा वरती राईट हँड साईडला तुम्हाला त्याची एक नोटिफिकेशन दिसेल, तर तो व्हिडिओ नक्कीच पहा. तर चला पाहूया आता यावेळेस निवडून आलेल्या कोणत्या बौद्ध आमदारांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो यावेळेसच्या म-, मंत्रिमंडळामध्ये जवळपास चार बौद्ध आमदारांची वर्णी लागणार आहे. तर ते आमदार कोणकोणते आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नेमके ते कोणते आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि कोणत्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. या मंत्रिमंडळामध्ये ज्या नेत्याची किंवा ज्या आमदाराची वर्णी लागणार आहे ते सर्वात पहिलं नाव जे निघून येतं ते संजय शिरसाट. एकनाथ शिंदे गटाकडनं उभे राहिलेले व निवडून आलेले आमदार संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधून पश्चिम मतदारसंघातून संजय शिरसाट हे निवडून आले. संजय शिरसाट यांना गेल्या वर्षी देखील मंत्रिमंडळात समावेश केला जाणार किंवा मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होणार अशा अनेक बातम्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या, परंतु त्यावेळेस देखील त्यांना मंत्रिमंडळात कुठलंही पद मिळालं नाही. परंतु यावेळेस त्यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण मंत्रिमंडळामध्ये त्यांचं नाव घेण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून ते गेले अनेक दिवस उभे आहेत आणि एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केला होता तेव्हा देखील ते एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले होते आणि त्यामुळे संजय शिरसाट यांची यावेळेस या मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे अशा बातम्या निघून येत आहेत. तर मित्रांनो, यानंतरचा जो दुसरा नेता किंवा दुसरा आमदार आहे ज्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार, दुसरा आमदार जो आहे अंबरनाथ मतदारसंघातील आहे, त्यांचं नाव आहे डॉक्टर बालाजी किनीकर. हे देखील अत्यंत एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहे आणि त्यामुळे त्यांची देखील मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर बालाजी किनीकर हे चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि जवळपास चार वेळेस ते या एकाच मतदारसंघातून निवडून आल्यामुळे त्यांच्या नावाची दाट शक्यता आहे की ते या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश केला जाईल आणि त्या गोष्टीसाठी एकनाथ शिंदे यांचा देखील दुजोरा मिळालेला आहे अशा बातम्या समोर निघून येत आहे. मित्रांनो, या लिस्टमध्ये तिसरं नाव जे आहे अजितदादा पवार गटाच्या एका नेत्याचं आहे. अजितदादा पवार गटातील एक आमदार आहे, त्यांचं यावेळेस मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार आहे, तर त्यांचं नाव आहे संजय बनसोडे. मित्रांनो, संजय बनसोडे हे मागच्या वर्षीच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये क्रीडा मंडळ सांभाळत होते आणि यावेळेस देखील त्यांच्या नावाची वर्णी लागणार आहे. असं बोललं जातं की अजितदादा यांना मराठवाड्यामध्ये त्यांची शक्ती वाढवायची आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणच्या उमेदवाराला ते मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेत आहे. संजय बनसोडे हे उदगीर मतदारसंघातून येतात आणि त्या ठिकाणावरून ते चांगल्याच मताधिक्याने निवडून आलेले आहेत असं बोललं जातं आणि त्यामुळे त्यांच्या नावाची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. आणि अजितदादा पवार हे जे आहेत हे नेहमीच दूरदृष्टीचं राजकारण करतात आणि त्यांना जे मराठवाड्यामध्ये आपले हात त्या ठिकाणी पसरवायचे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी संजय बनसोडे यांना एक चान्स देण्याचं ठरविलेलं आहे. आणि गेल्या वेळेसच्या मंत्रिमंडळामध्ये देखील अजितदादा पवार यांनी त्यांना मंत्री बनविलं होतं. तर यानंतर देखील दुसरा उमेदवार जो निवडून येतोय किंवा जो उमेदवाराचं नाव निघून येते ते आहेत राजकुमार बडोले. हे देखील अजितदादा पवार यांच्याच गटातील आमदार आहेत. गेल्या वर्षापूर्वी ते जे आहेत बी जे पीकडनं होते, परंतु आता त्यांना ज्या अजितदादा पवार यांनी उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून देखील आले आणि त्यांना अर्जुनी मोरेगाव या मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिलेली होती. तुम्हाला सांगू इच्छितो, राजकुमार बडोले यांचा मागच्या वेळेस जो हार झाली होती ती अजितदादा पवार गटातील एका उमेदवारानेच केली होती, परंतु यावेळेस त्यांना भाजपमधून आपल्या पक्षामध्ये घेत अजित पवारांनी थेट उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे राजकुमार बडोले यांचं देखील मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो किंवा त्यांच्या नावाची वर्णी लागू शकते असं बोललं जातंय. हे होते ते चार उमेदवार ज्यांची या ठिकाणी वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामधलं पहिलं नाव संजय शिरसाट, दुसरं नाव जे आहे डॉक्टर बालाजी किनीकर, तिसरं नाव संजय बनसोडे आणि चौथं नाव आहे राजकुमार बडोले. तर त्यामुळे सर्वच ठिकाणी यावेळेस मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. आणि त्यासोबत मित्रांनो, गेल्या यावेळेसच्या निवडणुकांमध्ये जवळपास दहा ते पंधरा बौद्ध आमदार निवडून आल्यामुळे या यावेळेसच्या निवडणुकीकडे देखील मोठ्या वेगळ्या नजरेनं पाहिलं जात आहे. तरी तुम्हाला काय वाटतं, हे जे आमदार आहेत यांना जर मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला तर यांना कोणतं मंत्रिमंडळ मिळू शकते किंवा कुठलं खातं यांच्याकडे येऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, फक्त महायुतीकडूनच नाही तर महाविकास आघाडीकडून देखील बौद्ध आमदार किंवा बौद्ध व्यक्ती उभे राहिले होते. महाविकास आघाडीकडून देखील चांगल्याच मताधिक्याने त्या ठिकाणावरनं बौद्ध आमदार निवडून आलेले आहेत. त्यांची नावे व फोटोसहित संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी या चॅनलवरती जाहीर केलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. त्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल की कोणकोणत्या मतदारसंघातून बौद्ध आमदार किती मतांनी व किती लीडने विजयी झालेले आहेत व त्यांनी कशा प्रकारचा विजय मिळवलेला आहे. परंतु यावेळेस सर्वात जास्त चर्चा जी बौद्ध आमदाराची झाली ती मेहकर मतदारसंघातील, कारण मित्रांनो मेहकर मतदारसंघातून जे बौद्ध आमदार उभे राहिले होते ते पहिल्यांदाच उभे राहिले आणि त्या ठिकाणी पारंपरिक जो उमेदवार निवडून येत होता त्यांना धूळ चारण्याचं काम त्या आमदारांनी केलेलं आहे. मेहकर मतदारसंघातून जो आमदार उभा राहिला होता त्यांनी ते जे आहेत उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून उभे राहिले होते आणि त्यांचं नाव खरात आहे आणि त्यांनी चांगलेच मते त्या ठिकाणी मिळवलेले आहे आणि त्या ठिकाणच्या परंपरागत जो उमेदवार गेल्या अनेक वर्षापासून निवडून येत होता त्या उमेदवाराला धूळ चारण्याचं काम केलेलं आहे. आणि बाकी जे आहे नागपूरमधून काँग्रेसकडनं जे आहे एक बौद्ध उमेदवार उभे राहिले होते ते देखील त्या ठिकाणी रा-, निवडून आलेले आहे. तर तुम्हाला मित्रांनो याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. बौद्धांच्या राजकीय भवि-, भविष्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा येत्या काळामध्ये आणखी जास्त बौद्ध उमेदवार निवडून येऊ शकतात की नाही याबद्दल तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलला मोठं करण्यासाठी नक्कीच मदत करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.